हाय, मी योगिता काकडे तुमचं स्वागत करत आहे आपल्या या व्हिडिओमध्ये. लास्ट व्हिडिओमध्ये माझ्या व्हॉइसचा प्रॉब्लेम झाला होता, तर प्लीज तुम्ही समजून घ्या आणि मला सपोर्ट करत राहा. सपोर्ट करण्यासाठी प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा मी टॉपिक काढलेला आहे तो माझ्या त्या मैत्रिणीसाठी ज्यांची फोर्टी फायच्या अबाव त्यांची स्किन आता गेलेली आहे आणि फोर्टी फायच्या अबाव तुम्ही जेव्हा बघता तेव्हा स्किन आपली लटकण्यास सुरुवात होत असते, रिंकल्स येतात, फाय लाईन्स येतात, तर त्याच्यामुळे स्किन डल आणि निस्तेज अशी वाटू लागते. चेहऱ्यावरती रिंकल्स येण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की तिकडे व्यवस्थित ब्लड सर्क्युलेशन होत नाही, त्याच्यामुळे स्किन टाईटनिंग राहत नाही. तर याच्यासाठी काय करायचं असतं, याच्यासाठी तुम्ही प्लीज जर तुम्ही फोर्टी फायच्या अबाव असाल, फिफ्टी असाल किंवा सिक्स्टी असाल तर तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये प्लीज फेशियल तुम्ही ठेवलंच पाहिजे. फेशियलमुळे तुमची जी ब्लड सर्क्युलेशनची प्रक्रिया आहे ती खूप छान होते. ती छान झाल्यामुळे तुमच्या पूर्ण सेल्समध्ये ब्लड सर्क्युलेशन होतं आणि स्किन टाईटनिंग व्हायला खूप मदत होते. जर तुम्हाला पॉसिबल होत नाही पार्लरमध्ये जाऊन करायला, तर आज मी तुम्हाला घरीच दाखवणार आहे की कसं तुम्ही घरच्या एका छोट्याशा दगडाने कसं काय करू शकता हे स्किन टाईटनिंगचं. हा जो छोटासा पारदर्शक डायमंडसारखा जो तुम्हाला दगड दिसत आहे तो तुम्हाला माहिती असेल की याला काय म्हणतात. याला मराठीमध्ये फिटकरी म्हणतात आणि इंग्लिशमध्ये ॲलम म्हणतात. याच्यानेच आपण आज वापर करून आपण आपली स्किन टाईटनिंग करणार आहोत. हो, फिटकरीमध्ये काही असे तत्व आहेत ज्याच्यामुळे स्किन टाईटनिंग होण्यासाठी खूप छान मदत होत असते. बऱ्याच लोकांना याच्याबद्दल जास्ती माहीत नाही आहे, तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की याच्यापासूनच आपण कसं काही क्रीम बनवू शकतो, टोनर बनवू शकतो आणि तसंच या ॲलममुळे तुम्ही तुमच्या जो दुर्गंधी येते घामाची ते सुद्धा तुम्ही मिटवू शकता. जेव्हाही तुम्ही आंघोळ करता, आंघोळ झाल्यानंतर तुम्ही तुमच्या अंडर आर्म्समध्ये ही फिटकरी, हा जो फिटकरीचा दगड आहे तो तुम्ही तुमच्या जर काखेमध्ये थोडासा रब केला तर तुम्हाला घाम येणार नाही आणि आला तरी त्याचा स्मेल, दुर्गंध नाही येत. तसं ही फिटकरी तुम्ही जर तुमचे दात दुखत असतील तर पाण्यामध्ये उकळवून त्याने तुम्ही जर गुळण्या केल्या तर तुमचे दात दुखीही बरी होते. हो, खूप गुणकारी आहे ही फिटकरी, स्किनसाठी तर खूप वरदानच आहे. तुम्ही जर हीच फिटकरी पाण्यामध्ये टाकून डायल्यूट करून त्याचा जर स्प्रे केला तर त्याच्यासारखं बेस्ट टोनर नाही स्किन टाईटनिंगसाठी. तर तुमची स्किन टाईटनिंग कशी करू शकता ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे आहोत की ही फिटकरी आपण कशी वापरायची आहे.
सगळ्यात आधी दोन चमचे तांदूळ घ्या आणि ते तांदूळ स्वच्छ धुवून स्वच्छ धुतल्यानंतर त्यातले पाणी काढून टाका. नंतर त्याच्यामध्ये पाणी घालून त्याला तुम्ही दोन ते तीन तासपर्यंत भिजत ठेवून द्या. याच्यापासून आपण टोनर बनवणार आहोत. टोनरसाठी लागणार आहे आपल्याला तांदळाचे हे पाणी, रोज वॉटर, फिटकरीचा पावडर आणि एक स्प्रे बॉटल. स्प्रे बॉटलमध्ये आपल्याला हे जे आपण तांदळाचं पाणी बनवलेलं आहे म्हणजे राईस वॉटर, ते घालून घ्यायचं आहे. राईस वॉटरमध्ये स्वतःचेच असे बेनिफिट्स असतात की ज्याच्यामुळे स्किन टाईटनिंगला खूप छान इफेक्ट मिळतो. रोज वॉटरमुळे आपली स्किन सूदिंग राहते आणि थोडीशी आपण दोन चिमूट एवढीच तुरटीची पावडर टाकणार आहोत. तुरटीच्या पावडरमध्ये कसावट असते, ज्याच्यामुळे आपली स्किन टाईट होण्यासाठी खूप छान मदत होते. याचा स्प्रे तुम्ही दिवसातून दोन वेळा घेतला तरी तुम्हाला याचा खूप छान परिणाम दिसून येईल. स्प्रे बॉटलमध्ये टाकून हे असं पूर्ण चेहऱ्यावरती स्प्रे करून घ्यायचं आहे. स्प्रे केल्यानंतर थोड्याच वेळात तुम्हाला कळेल की तुमच्या चेहऱ्यावरती एक छान अशी परत तयार झालेली आहे. हे तुम्हाला सन प्रोटेक्शनसाठी सुद्धा मदत. सेकंड आपण बनवत आहोत स्किन टाईटनिंग पॅक, ज्याच्यासाठी मी घेतलेला आहे राईस फ्लावर, तुरटीची पावडर, रोज वॉटर आणि थोडंसं दूध घ्यायचं आहे. छान मिक्स करून त्याची पेस्ट तयार करा. राईस फ्लावरमध्ये स्वतःचेच असे गुणधर्म असल्याने आपल्याला स्किन व्हाईटनिंग आणि टाईटनिंग असे दोन्हीही छान इफेक्ट मिळतात. त्याच्यातच आपण तुरटी टाकल्यामुळे हे गुणधर्म दुप्पट होतात आणि छान स्किन टाईटनिंगला फरक पडतो. तुरटीमुळे थोडीशी आपली स्किन ड्राय होऊ शकते, त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये दूध टाकलेलं आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यामध्ये मॉइश्चर कायम राहील आणि गुलाब पाण्यामुळेही ते मॉइश्चर बनून राहील. हा असा पॅक लावून थोडंसं त्याला मालिश करून घ्या, म्हणजे त्याच्यामुळे आपलं ब्लड सर्क्युलेशन खूप छान प्रकारे होईल आणि चांगलं हे जे तुरटी आणि जे मिल्क आहे ते छान प्रकारे पेनेट्रेट होऊन जाईल आपल्या फेसमध्ये. दहा मिनटं ठेवून नंतर हे तुम्ही छान प्रकारे पाण्याने वॉश करून घ्या. वॉश केल्यानंतर तुम्हाला तुमच्या चेहऱ्यामध्ये इतका छान प फरक दिसून येणार आहे की तो तुम्हाला स्वतःलाच कळणार आहे की कसा फरक वाटत आहे. तुमची स्किनचा टोनही चेंज झालेला तुम्हाला दिसेल आणि टाईटनिंगचा प्रकार तुम्हाला नक्की जाणवणार आहे स्किनमध्ये.
हा पॅक तुम्ही आठवड्यातून दोनदा लावलात तरी तुम्हाला खूप छान फरक मिळणार आहे. थर्ड स्टेपमध्ये आपण बनवणार आहोत क्रीम, ज्याच्यासाठी आपण वापरणार आहोत ॲलोवेरा जेल, व्हिटॅमिन ईची कॅप्सूल, तुरटीची पावडर. ॲलोवेरा जेल घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल टाकून घ्या आणि चिमूटभर तुरटीची पावडर टाका. हे मिश्रण छान एकजीव करून घ्या. एकजीव झाल्यानंतर तुम्हाला त्याची खूप छान अशी एक क्रीम मिळून जाईल. ही क्रीम तुम्ही चेहऱ्यावरती लावून घ्या. दहा ते पंधरा मिनटं ही लावून झाल्यानंतर हिला तुम्ही वाईपअपही करू शकता किंवा पाण्याने स्वच्छ धुवून टाकू शकता. खूप छान इफेक्ट याने पडणार आहे चेहऱ्यावरती. पण हां, तुरटी ही थोडीशी स्किन ड्राय करते, त्याच्यामुळे या सगळ्या क्रिया झाल्यानंतर मॉइश्चरायझर लावायला विसरू नका. या तुरटीमुळे तुमचं सनस्क्रीनसारखंही काम होणार आहे, तर नक्की वापरून बघा. आणि
तर तुम्ही किती इझी आहे हे सगळं करणं. फिटकरीमध्ये असलेले तत्व तुमच्या स्किनला इतकं छान लिफ्टिंग करून देईल, टाईटनिंग करून देईल, तर तुम्हाला जेव्हा तुम्ही वापराल तेव्हाच तुम्हाला कळेल की खरंच ह्याचा किती छान वापर आहे. तुमच्या चेहऱ्यावरचे डार्क स्पॉट जातील, तुमच्या पिंपल्स रिलीफ करतील, स्किन टाईटनिंगचा फायदा होतो, दातदुखीवरती त्याचा उपयोग होतो, बॅड ब्रेथ म्हणजे तोंडाचा जर वास येत असेल त्याच्यासाठी ह्याचा वापर होतो, बॉडीवरती जर आपल्याला घामाचा वास येत असेल तर तिकडे तुम्ही वापरू शकता. असे बरेच गुणधर्म या फिटकरीमध्ये आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये या फिटकरीचा एक खडा आणून ठेवाच आणि नेहमी वापरत जा. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटू आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay healthy, stay beautiful. Bye.